नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत आज एक मोठी अपडेट आलेली आहे. बऱ्याच लाडकी बहिणींना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या मते आता राज्यात जेवढ्याही लाडकी बहिणी आहेत त्यांचे फॉर्म हे तपासले जाणार आहेत आणि ज्यांच्या फॉर्ममध्ये गडबड आढळल्यास त्यांना या योजनेचा लाभ आता मिळणार नाही. त्यांचे जे पंधराशे रुपये असतील ते बंद होणार आहेत. मित्रांनो, काय ही एकंदरीत अपडेट आहे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारने जी लाडकी बहीण योजना सुरू केली होती या योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटीहून अधिक महिला राज्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते. या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दर महिन्याला दिले जात होते आणि आता डिसेंबरच्या हप्त्याची वाट सर्व लाडकी बहिणी पाहत होत्यात. परंतु मध्येच आता एक मोठी अपडेट आलेली आहे. ज्या बहिणी या योजनेसाठी अपात्र आहेत त्यांना आता पंधराशे रुपये हे बंद करण्यात येणार आहे. आज टी व्ही चॅनलवर आणि न्यूजवर ही अपडेट दाखवण्यात आलेली आहे मित्रांनो. तर याच्यात मी तुम्हाला आता नवीन सांगून देतो की याच्यात पात्रता आणि अपात्रता काय आहे. चला तर पात्रता जाणून घेऊया आपण पहिले. तुम्हाला जरी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ही पात्रता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एकच अविवाहित महिला. त्यानंतर किमान तुमचं वय एकवीस वर्ष पूर्ण असला पाहिजे किंवा पासष्ट वर्षा पासष्ट वर्षापेक्षा जास्त असू नये. त्यानंतर लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड हे आपल्या बँक अकाउंटसोबत लिंक असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे मित्रांनो. तर हा क्रायटेरिया लाडकी बहीण योजनेला पात्र ठरण्यासाठी आहे. त्यानंतर आता अपात्रता याची काय, तर अपात्रतामध्ये तुमचं जरी उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असे असाल आणि तरीही तुम्ही जरी लाडकी बहीण योजनेचा आता लाभ घेत असाल तर तुमची जी ही योजना आहे तर ही योजना तुमची तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकतात आणि तुम्हाला या योजनेचा आता लाभ मिळणार नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरत असतील तर तेही या योजनेसाठी अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग तसेच उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि रुपये अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील मित्रांनो. याच्यामध्ये एक जी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे जे कर्मचारी कंत्राटी पद्धतीने सरकारच्या कुठल्याही मंडळमध्ये काम करत असतील तर ते पात्र ठरणार आहेत. तसेच सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे त्यांना दर महिना पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ जरी ते घेत असतील तर तेही या योजनेसाठी अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आहेत ते त्यांना तर या योजनेचा लाभ मिळूच शकत नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत तेही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत चार चाकी वाहने असू जरी असतील तर तेही या योजनेसाठी अपात्र आहेत. तर हा आहे लाडकी बहीण योजनेचा अपात्रचा क्रायटेरिया जो की राज्य सरकारने ठरवलेला आहे. मित्रांनो, तुमच्या घरात जरी चार चाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळता फोर व्हीलर वगैरे असेल तर तुम्ही सरळ सरळ या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही आणि राज्य सरकार तुम्हाला देणार सुद्धा नाही. आतापर्यंत जरी तुम्ही घेतला असेल तर राज्य सरकार आता सर्व लाडक्या बहिणींचे जे ॲप्लिकेशन असतील त्यांची छाननी करत आहे. मित्रांनो, त्यानुसार ज्या लाडकी बहिणी अपात्र राहतील त्यांना आता पुढच्या हप्त्यापासून पंधराशे रुपये मिळणार नाही. त्यामुळे कदाचित डिस डिसेंबरचा जे इन्स्टॉलमेंट आहे त्याला वेळही लागू शकतो. तर ही मोठी अपडेट आज लाडकी बहीण योजनेबाबत आलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या परिवारामध्ये शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.